नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. असं समजतं की गावामध्ये पोलीस येणार आहेत. ते ऐकून भरमा धावत धावत तळावर येतो व तो मामासनी सांगू लागतो, मामा गावामध्ये पोलीस येणार आहेत असं समजलं मला. मामा म्हणतात, अरे मग इतकं धावत धावत येऊन का सांगत आहेस? भरमा म्हणतो, मामा त्या रामाचं कसं व्हायचं आणि काय व्हायचं? असं समजलं की तिच्या भांडणं झाली होती जत्रामध्ये, त्या निमित्तानं येत आहेत. बापू म्हणतो, मामा मग त्या रामाचं अवघड झालं म्हणायचं आता. एक तर तो फुकटचा मार खाल्ला आणि आता त्याला पोलिससुद्धा घेऊन जाणार. दत्तू म्हणतो, मामा त्या रामाची काय चुकी आहे आणि तो त्याला का घेऊन जातील बरं पोलीस? मामा सांगू लागतात, अरे तुम्हाला कामं वगैरे काय आहेत की नाही? उगाच नाही तिकडं डोसकं घालूच नका बसू, कामं करा आधी तुमची, बघूया काय करायचं ते. पुढे आपण पाहतो रामाच्या पत्नीला व रामाला एक जण येऊन सांगू लागतात की गावामध्ये पोलीस येणार आहेत आणि ते भांडणं झाले होते त्या बाबतीतच येणार आहेत आणि ते बद्दल विचारपूस करणार आहेत. रामाची पत्नी म्हणते, आता मग अवघड झालं म्हणायचं की, म्हणून मी तुम्हाला सांगत होते की मामाचं ऐका, आता केवढ्याला पडायचं आता हे. रामा म्हणू लागतो, आता माझी काय चुकी आहे यामध्ये? ते भांडणं झाली होती त्याबद्दल आले असतील आणि जे घडलं ते सांगायचं आपण. आपला मानपान होता आणि त्याने हिसकावून घेतलं, उलटं त्याने आपल्यालाच मारलं आहेत. मग तू काय इतकं घाबरत आहेस? घाबरू नको तू, बघूया काय होतंय. रामाची पत्नी म्हणते, तसं नाही, मला भीती वाटत आहे आता. आता ते काय म्हणतील, काय विचारतील कोणास ठाऊक. आणि जर समजा तुम्हाला पोलिस घेऊन गेले तर मी एकटी काय करायचं मग, कसं व्हायचं माझं मग? रामा सांगू लागतो, अगं तू घाबरू नकोस, काही बी होणार नाही. एक तर उलट ते आपल्याला मारून गेलेत, त्यांना पोलीस पकडतील, आपल्याला काय विचारपूस करतील फक्त, कशामुळे झालं काय झालं आपण सांगू काय झालं ते आणि काय घडलं ते. देवाचा पालखीचा मान आपल्याला होता, त्याने हिसकावून घेतलं. इकडे दत्तू बापू मामांना म्हणत असतात, मामा ते आता रामाला नेतील का पोलीस, मग काय होणार आहे आता? मामा म्हणतात, अरे ते पुढचं पुढं आपण बघू काय व्हायचं ते, तुम्ही नका तिकडे जास्ती डोसकं घालू. आता पोलीस येतील, विचारपूस करतील, त्यांचं ते काम करतील. बापू म्हणतो, मामा असं समजलं आहे की ती जत्रामध्ये भांडणं झाले होती त्या बाबतीतच ते येत आहेत आणि आता रामाला ते विचारणारच, सरपंचलासुद्धा विचारणार, मग आता काय करायचं?
इकडे आपण पाहतो सरपंच पत्नी खूप घाबरलेली असते. इकडे सरपंच विचार करत असतो. तेवढ्यात सरपंच पत्नी म्हणते, अहो ऐकलत का, तुम्ही विचारच करत बसणार आहात की काय? आता गावामध्ये उद्याच्याला पोलीस येणार आहेत, आता काय करायचं आपण? ह्याच्या आधी कधी पोलीस आलेले नाहीत. असं समजलं की जत्रामध्ये भांडणं झाले त्या बाबतीत ते येत आहेत. सरपंच म्हणतो, अरे मला माहीत आहे, मी त्या बाबतीत विचार करत आहे काय करायचं म्हणून, असे सरपंच म्हणतो. सरपंच पत्नी म्हणते, नुसता विचार करू नका, काहीतरी करा आणि ते पण लवकर करा आणि काही पण करून आपल्यावर यायला नको असं करा, त्या रामाला अडकवा, असे काहीतरी प्लॅन करा. आणि एकतर आपण त्या रामाला मारलो आहोत, पोलिस आपल्याला जास्ती विचारतील काय झालं, कशामुळे आणि रामाला का मारलं म्हणून. सरपंच म्हणतो, अगं मी सरपंच आहे गावचा, मी बघतो काय करायचं ते, आणि मला कसं विचारतील ते, आपण काहीतरी करू आणि रामालाच अडकू. सरपंच पत्नी म्हणते, असा आपण एक प्लॅन करूया की रामानं काहीतरी पैसे चोरला आहेत कशातरी कामासाठी, त्यामुळे त्याला आपण मारलो आहोत असेच आपण सांगू. सरपंच म्हणतो, वाह तुला चांगलं डोकं आहे बघ, असं काहीतरी सांगू आपण म्हणजे चांगलं होईल आणि पोलीस त्याला पकडतील. पुढे आपण पाहतो मामा इकडे सर्वांना सांगत असतात, अरे रामानं तुमच्यासाठी काय काय केलं, त्यानं पालखीसाठी मानपान मागितलं आणि तुम्ही काहीसुद्धा बोललेलं नाही त्या सरपंचला, तुम्हीसुद्धा बोला पाहिजे होतं. त्या पालखीचा मानपान त्याचा होता, तुम्ही सरपंचला कसे काय घेऊ दिलं बरं? तुम्ही त्याला का नाही बोललं? तो एकटा लढला आणि तुम्ही त्याच्या बाजूने सुद्धा राहिलेलं नाही. तो गावासाठी सर्व करत होता नव्हे, मग तुम्हाला बोलायचं होतं. तेवढ्यात तळावरती पोलीस येतात. तो पोलीस मामांना नमस्कार करतो. हो मामा म्हणतात, काय शरद, कसं काय येणं केलं इकडं? तो पोलीस म्हणतो, मामा इकडे गावामध्ये तुम्ही आलात असं समजलं म्हणून मी आलो बघा. तो पोलीस म्हणतो, मामा तुमच्यामुळं माझं सर्व चांगलं झालं आहे. तो नंतरून पोलीस सांगू लागतो, मामा असं समजलं की गावामध्ये जत्रेत भांडण झालेत, त्याच्यामुळे मी इकडं आलो आहे. आता ते पाहायचं कोणाला काय झालं, कोण काय केलं, कोणाची चुकी आहे. मामा सांगू लागतात, अरे हे पहा, तो रामा म्हणून माझा भक्त आहे गावामध्ये, त्याची ती भांडणं झाली होती आणि हे बघ रामा माझी भक्ती करतो आणि तुम्ही चांगलं न्याय करा.
आणि कसं आहे, पिढ्यानपिढ्या त्याच्याकडं पालखीचा मान आहे, म्हणून ते त्यासाठी भांडण केला होता. आणि ते कोणी मागू लागलं तर तो कसं देईल, त्याच्यासाठी तो लढला आहे. मग बघा तुम्ही काय करायचं ते, कसं तुम्ही न्याय करता ते पहा. शरद म्हणतो, मामा मी विचारपूस करतो त्यासनी, कोणालाही अटक करत नाही. पाहतो मामा मी काय करायचं आता ते. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, मग बघ तुमच्या पद्धतीनं करा कसं करायचं ते. नंतर आपण पाहतो पोलीस गावामध्ये जातात व म्हणू लागतात, अरे काय झालं होतं या गावामध्ये आणि कोण भांडण केलं होतं जत्र्यामध्ये, मला सांगू शकशील का? सर्व लोक खूप घाबरतात व ते शांत राहतात, काहीही बोलत नाहीत. पोलीस परत एकदा विचारतात, अरे मी काय विचारत आहे तुम्हासनी, काय झालं होतं गावामध्ये आणि कोणाचे भांडण झाले होते, काही मला सांगू शकशाल का? सर्व लोक पोलीसला खूप घाबरलेले असतात, ते काहीही बोलत नाहीत. त्यांना माहीत असतं की जत्रेमध्ये भांडण झाले होते आणि त्यामध्ये रामा मार खाल्ला होता. आता सरपंचच्या विरोधात जाणार कोण, कोणीही बोलत नाहीत, ते सर्व शांत राहतात. तेवढ्यात तिथे सरपंच येतो. आता सरपंच काय बोलेल काय नाही ते आपण पाहूया. हा भाग इथे आपला संपतो. पुढच्या भागामध्ये काय होतंय ते आपण पाहूया. सरपंच काय बोलणार आहे, त्यांना काय सांगणार आहे आणि रामाची बाजू कसे सांगल, ह्याची बाजू कसे मांडल, आता ते आपण पाहू. आणि पोलीस आपला न्याय कसं देतील, रामाच्या बाजूनं जाईल की सरपंचच्या बाजूने जाईल. एकतर रामा मार खाल्ला आहे, सरपंच वाचेल की रामाला अटक करतील, आपण ते पाहू. इकडे मामा सर्व पाहत असतात, सर्वांना न्याय देत असतात. तर मामा रामाला वाचवतील की नाही ते पाहूया. तर विसरू नका पुढचा भाग पाहण्यासाठी. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.